मंडळी, येत्या काळात काही राशींसाठी आता मोठा राजयोग येणार आहे आणि अच्छे दिन सुरू होणार आहेत. त्या राशी कोणत्या आहेत ते आपण बघूयात. मेष राशीच्या लोकांसाठी अनुकूल परिणाम देणारा हा योग आहे. हातात घेतलेलं प्रत्येक काम यशस्वी होणार आहे. कामातील सर्व अडथळे दूर होणार आहेत. घरामध्ये शुभकार्य होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणं सुरू असतील तर निकाल तुमच्या बाजूनं लागणार आहे. करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. संपत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, धनशक्ती योग निर्माण झाल्यामुळं कन्या राशीच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवता येऊ शकतात. या काळात या राशीच्या लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. कष्टाचं गोड फळ या काळात मिळणार आहे. व्यवसायात मोठा नफा मिळणार आहे. नव्या नोकरीची संधी चालून येणार आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामं पुन्हा सुरू होणार आहेत. वाहन, नवीन घर किंवा अशा नवीन गोष्टी तुम्ही खरेदी करू शकणार असाल तर त्यासाठी हा उत्तम काळ आहे आणि तुम्ही करू शकता. कौटुंबिक सौख्य लाभणार आहे. त्याचबरोबर मकर राशीकडे आता बघूयात. मकर राशीसाठी सुद्धा हा योग चांगला सिद्ध ठरू शकतो. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी लोकं यश मिळवू शकतात. भागीदारीत केलेला व्यवसाय यशस्वी आणि फायदेशीर ठरू शकतो. व्यवसायातही भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील व्यक्तींसोबत तुमचा वेळ चांगला जाणार आहे. समाजात तुमचं स्थान, तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तर या राशींसाठी हा राजयोग आहे आणि या राशींचे आता अच्छे दिन सुरू होणार आहेत.